I T सेक्टरमधील सर्वात मोठी कंपनी म्हणजेच TCS ने आज आपले क्वार्टर रिझल्ट डिक्लेअर केले. तर रिझल्ट कसे राहिले, येणाऱ्या काळामध्ये TCS मध्ये काही मुवमेंट येऊ शकते का, I T सेक्टरमध्ये येणाऱ्या काळामध्ये काही ऑपॉर्च्युनिटी आहे का, या रिझल्टमधनं तुम्हाला समजेल. तर सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा बघू आपण नेट प्रॉफिट, की मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी TCSच्या नेट प्रॉफिटमध्ये जवळपास वन पॉईंट फोर पर्सेंटने वाढ झालेली आहे. म्हणजे नेट प्रॉफिट जर बघितलं आपण तर इथं बारा हजार पंच्याहत्तर कोटी रुपये झालेले आहे. सेकंड गोष्ट, रेव्हेन्यू जर बघितलं आपण इथं तर पासष्ट हजार सातशे नव्याण्णव कोटी रुपयाचा इथं रेव्हेन्यू झालेला आहे. मागच्या क्वार्टरपेक्षा थ्री पॉईंट सेव्हन पर्सेंटने याच्यामध्ये वाढ झालेली दिसते. रेव्हेन्यू वाढतोय ही कंपनीसाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट असते. तर operating margin twenty five point two पर्सेंटने seventy basis पॉईंटची वाढ झालेली आहे. त्याच्यानंतर जर बघितलं आपण तर नेट मार्जिनमध्ये नाईन्टीन पॉईंट सिक्स पर्सेंट हे चांगलं मार्जिन मानलं जातं. ऑपरेशन सारख्या रोख व्यवहारामध्ये याच्यामध्ये कंपनीला एकशे दहा पर्सेंटचा इथं निव्वळ प्रॉफिट झालेला आहे. त्याच्यानंतर जर बघितलं आपण तर कंपनीने डिव्हिडंड पण डिक्लेअर केलेला आहे. तर डिव्हिडंड डिक्लेअर केल्यामुळं सगळ्यात महत्वाचे की ज्यांच्याकडे TCS चे शेअर्स आहेत किंवा ज्यांना अजूनही रेकॉर्ड डेट म्हणजे पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत ज्यांच्या अकाउंटमध्ये TCS चे शेअर असतील त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे की अकरा रुपयाचा डिव्हिडंड पण कंपनीने डिक्लेअर केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये TCSच्या काही योजना आहेत ह्या स्टॉकच्या मुवमेंटसाठी, I T सेक्टरसाठी खूप महत्वाचं आहे. AI तुम्ही ऐकलं असेल की AI मार्केटमध्ये कशा पद्धतीनं प्रत्येक सेक्टरमध्ये हावी होत आहे. चॅट जीपीटी झालं, जेमिनी झालं, यासारखे प्लॅटफॉर्म नवीन नवीन दररोज प्लॅटफॉर्म येत आहेत. कोडिंगचं काम असो किंवा कुठल्याही सेक्टरमध्ये मॅन पॉवर जे कमी करण्याचं काम करतंय तर AI. तर AI ही टेक्नॉलॉजी टाटा एलेक्सी सारखे शेअर, अजून भरपूर I T सेक्टरमध्ये पर्सिस्टंट सिस्टीम यासारख्या कंपन्या अग्रगण्य काम करतायत. आणि त्याच्यामध्येच TCS ने एक पुढं पुढाकार घेऊन यावेळेस एक योजना जाहीर केलेली आहे की येणाऱ्या काळामध्ये सगळ्यात मोठं डाटा सेंटर आणि AI मध्ये जे काम करणारे जे त्यांचे प्लॅन आहेत त्यांनी यावेळेस डिक्लेअर केलेले आहेत. TCS ने सांगितलंय की जगातील सर्वात मोठी AI आधारित टेक्नॉलॉजी कंपनी बनवण्याचा त्यांचा दृष्टिकोन आहे आणि सगळ्यात मोठी, जगातील सगळ्यात मोठी ए आयची टेक्नॉलॉजी ही कंपनी डेव्हलप करणार आहे. त्याच्यानंतर भारतामध्ये एक गिगावॅट क्षमतेचा A I data centre open करणार आहेत, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. त्याच्यानंतर कंपनीच्या कंपनीचे जे सीईओ आहेत अं, त्यांनी सांगितलंय की आम्ही जगातील सर्वात मोठी AI चलित टेक्नॉलॉजी सर्व्हिस कंपनी बनण्याच्या प्रवासामध्ये आहेत. तर या बोल्ड स्टेटमेंटमुळं येणाऱ्या काळामध्ये TCS मध्ये आपल्याला चांगली मुवमेंट येणार असं शक्यता आहे. कारण की मार्केट जे परफॉर्म करतं ते येणाऱ्या काळामध्ये कुठल्या कंपनीमध्ये काय होणार आहे याच्यावर आजच त्या कंपनीला प्राइस इन करतं. त्यामुळं हे जी T C S ने या रिझल्टमध्ये यावेळेस अनाउन्समेंट केलेली आहे, या अनाउन्समेंट भविष्यासाठी, फ्युचरसाठी, TataGroup साठी खूप चांगले आहे. कुठल्या कुठल्या सेक्टरमध्ये कशा पद्धतीने या क्वार्टरमध्ये ग्रोथ राहिलेली आहे? लाईफ सायन्स आणि हेल्थ केअरमध्ये प्लस थ्री पॉईंट फोर पर्सेंटने वाढ झालेली आहे. त्यानंतर बँकिंग, फायनान्स, इन्शुरन्समध्ये वन पॉईंट वन पर्सेंटने, मॅन्युफॅक्चरिंगमध्ये वन पॉईंट सिक्स पर्सेंटने वाढ झालेली आहे. कम्युनिकेशन, मीडिया, इन्फ्राटेक याच्यामध्ये झिरो पॉईंट एट पर्सेंटने वाढ झालेली आहे. त्याच्यानंतर जर बघितलं की ग्लोबल मार्केटमध्ये T C S चा बिझनेस वाढलेला आहे, तर प्रत्येक देशामध्ये भारतामध्ये T C S चा बिझनेस जो आहे तो फोर पर्सेंटने वाढलेला आहे. मध्य पूर्व आफ्रिकेमध्ये चांगली ग्रोथ दिसते इथं प्लस फाईव्ह पॉईंट नाईन पर्सेंटने. युरोपमध्ये जर बघितलं तर मार्जिनल ग्रोथ आहे वन पॉईंट फोर पर्सेंट. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाची गोष्ट की T C S ने काही कॉन्ट्रॅक्ट केलेले आहेत, काही डील केलेले आहेत. तर इथं जर बघितलं आपण स्कॅन्डिनेव्हिया सोबत सात वर्षाचा करार केलेला आहे त्यांनी, जवळपास सिक्स फोर सेवन डॉलरचा दशलक्ष डॉलरचा करार आहे डेन्मार्क, स्वीडन, नॉर्वेतील ऑपरेशन सुलभ करण्यासाठी. त्याच्यानंतर एक मोठी जागतिक हेल्थ केअर कंपनीसोबत AI आणि क्लाउड ट्रान्सफॉर्मेशनसाठी करार केलेला आहे. त्याच्यानंतर जर बघितलं आपण तर वेअरहाऊस ग्रुप सोबत डिजिटल आणि AI आधुनिकीकरणासाठी भागीदारीचा विस्तार केलेला आहे. आणि लास्ट जर बघितलं तर मेक्सिको, फिलिपिन्स आणि फिनलँड येथे नवीन AI cloud partnership चालू केलेल्या आहेत. या ओव्हरऑल जर बघितलं यावेळेस जो T C S ने रिझल्ट डिक्लेअर केलेला आहे याच्यामध्ये तुम्हाला A I वर फोकस दिलेला जाणवेल. I T सेक्टरमध्ये येणाऱ्या काळामध्ये T C S A I साठी फोकस करणारे, डेटा सेंटर ओपन करते, A I मध्ये भरपूर गोष्टी नवीन नवीन T C S शोधण्याचा प्रयत्न करते. ही एक कंपनीसाठी पॉझिटिव्ह गोष्ट आहे. येणाऱ्या काळामध्ये T C S च्या ह्या योजना ऐकून मार्केट कशा पद्धतीने परफॉर्म करेल, रिॲक्ट करेल हे आपल्याला उद्या कळेल. दुसऱ्या कंपन्यांचा पण रिझल्ट येणार येणाऱ्या काळात. इन्फोसिस आहे, बाकी अदर पर्सिस्टंट सिस्टीम आहे, एम्फेसिस आहे, या सर्व कंपन्यांचे रिझल्टवर आपलं नजर असणार आहे. तर लॉंग टर्मच्या इन्व्हेस्टमेंटसाठी हे जे फंडामेंटल आपण अनालिसिस केलेलं आहे किंवा या T C S ने जे अनाउन्समेंट केलेलं आहे, या सगळ्या अनाउन्समेंट खूप चांगल्या पद्धतीने केलेल्या आहेत. त्यामुळं आपल्याला आता सध्या आपण T C S मध्ये इन्व्हेस्ट करू शकतो. लार्ज कॅप स्टॉक आहे, लॉंग टर्मसाठी फ्युचर चांगलं दिसतंय, योजना चांगल्या आहेत, त्यामुळं आपण आता सध्या T C S साठी इन्व्हेस्टमेंटसाठी पॉझिटिव्ह आहेत. धन्यवाद.